तर नमस्कार भावा बहिणींनो, तर परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ खूप आणि खूप इतका महत्त्वाचा होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि सर्वांच्याच फायद्याचा व्हिडिओ होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण व्हिडिओ खूप फायद्याचा आहे. त्याच्यामुळे स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघायला नक्की विसरू नका. तर चला, व्हिडिओ कशाविषयी आहे ते मी तुम्हाला स- अगोदर सांगतो, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ समजून जाईल की व्हिडिओ काय आहे तो. तर व्हिडिओ आहे आता तुम्हाला तर माहिती आहे, थंडी खूप वाढलेली आणि थंडी खूप वाढल्याच्या नंतर इतका गारठा निर्माण झाला आहे आणि बऱ्याच आता म्हणजे आपल्या तरुण वर्गाला किंवा थोड्याशा मध्यम मध्यमवर्गीय आहेत त्यांना आणि जास्तीत जास्त तर म्हातारी जे माणसं आहेत, जे आपले बुजुर्ग लोक आहेत, म्हातारा म्हातारी कोण असतील ते, त्यांना तर खूप इतका त्रास व्हायला लागला आहे ह्या थंडीचा. तर तुम्ही म्हणत असाल कुठला त्रास होतोय, तर त्यांना गुडघेदुखीचा. कारण आता ही थंडी जी आहे वाढलेली आहे ना, त्याच्यामुळं हाडं गोठवणारी थंडी वाढलेली आहे बघा. त्याच्यामुळं गुडघेदुखी, कंबरदुखी, परत त्याच्यानंतर खुबादुखी, ह्या थंडीमुळं भरपूर असे हे दुखणं वाढलेलं आहे. तर आणि जे आपले म्हातारे बुजुर्ग लोक आहेत, जे म्हातारी माणसं आहेत, त्यांचे गुडघे तर इतके दुखतात आणि पहिल्यापासून आता त्यांना तर म्हातारपणात गुडघ्याचा त्रास होतोच. शंभर टक्के प्रत्येक म्हातारा म्हातारीला गुडघ्याचा त्रास होतोय. वयस्कर माणसांना तर खूपच त्रास होत असतोय. आता आपण सहन करतोय कसं तरी, पण त्यांना हा त्रास सहन होत नाही. आता आता आपले जे मध्यम वयाचे जे आहेत त्यांना तर काय होतं आहे बरं का, त्यांना वय नसतं जास्त, पण काय होतं, आपले जे शरीरामध्ये जे कॅल्शियम असतं हाडामध्ये ते कमी झालेलं असतं. आणि दुसरं म्हणजे त्या कॅल्शियममुळं तर दुखतच असतात आपले गुडघे. आणि दुसरं म्हणजे काय होतं, वजन खूप वाढलेलं असतं. आणि वजन वाढल्यामुळं तर काय होतं, भरपूर असं त्या असा सगळ्यात जास्त आता आपलं शरीराचा जेवढा भार असतो ना तेवढा सगळा पायांवरती असतो आणि त्याच्यामुळं गुडघे आपले भरपूर असे दुखत असतात. आणि लहानपणी काय झालेलं असतं, आपण कधी खेळताना किंवा चालताना पडलेलो असतो रस्त्यांवरती किंवा कुठंतरी, आणि त्या टायमिंगला आपल्या गुडघ्या आपण ज्यावेळेस पडतो त्या टायमिंगला गुडघ्यावर पडतो बघा, आणि त्या टायमिंगला भरपूर असा मार गुडघ्याला लागलेला असतो. आता ते तरुणपणी लहानपणी काही कळून येत नाही, पण थोडंसं वय झाल्याच्यानंतर आपल्या गुडघ्याला इतका त्रास व्हायला चालू होतो, इतके गुडघे दुखतात. तर त्याच गुडघ्यांवरती आपण आज रामबाण इलाज घेऊन आलेलो आहे बघा. तर ते काय रामबाण इलाज आहे, तर घरगुती औषध आहे आपलं. तुम्हाला तर माहिती आहे, मी एकदम घरगुती औषधं सांगत असतो, जे दुसरीकडे कुठेही म्हणजे भेटतच नाही, ते आपण घरगुतीच तयार करायचं आहे. त्याच्यामुळं मी घरगुती औषधं सांगत असून त्याचा शंभर टक्के फायदा होत असतो. तर ती घरगुती औषधं काय काय असतात आपली, एकदम सोपी असतात की ज्याने साईड इफेक्ट हा कसलाच होत नसतो.
बरोबर आहे. साईड इफेक्ट कसला होत नाही, त्याच्यानंतर त्याचे दुष्परिणाम काय होत नाहीत. त्याच्यामुळे हे घरगुती उपाय आपल्याला एकदम आजीचा बटवा आजोबाचा बटवा म्हणा अशा पद्धतीचे आपले औषधं असतात बघा. त्याच्यामुळं त्यांनी काही साईड इफेक्ट होत नाही, काही नुकसान होत नाही, त्याच्यामुळे काही घाबरायचीही गरज नाही. आणि ह्याच्यामध्ये डायबिटीज वगैरे हा असा कुठलाच संबंध येत नाही. त्याच्यामुळे हे घरगुती औषधं असतात आणि ते हे आपण मसाल्यापासून तयार करत असतो. त्याच्यामुळं तुम्ही तर बघितलं असेल प्राचीन काळामध्ये आपली जी औषधं होती ते घरगुतीच औषधं असायची बघा. तर चला तर मग आता सांगतो मी तुम्हाला की आपली औषधं घरगुती काय काय आहेत आणि ती कशी तयार करायची. औषधं तर आपल्या घरातलीच असतात, पण आपल्याला काय असतं त्याचं ज्ञान नसतं, ते कसं तयार करायचं हे पण माहीत नसतं. त्याच्यामुळं मी सांगत असतो की व्हिडिओमध्ये आपण ती औषधं घरगुती कशी तयार करायची असतात. त्याच्यामुळं आता चला त्याच्यासाठी साहित्य काय काय लागतं आणि ते पण घरातलंच. तर सगळ्यात पहिल्यांदा तर आपण हे तुम्हाला तेल दिसत असेल, हे पिवळं दिसतंय. तुम्ही म्हणता दादा हे पाम तेल आहे का? तर हे पाम तेल नाही, हे जे आपलं तेल आहे हे आपलं आहे मोहरीचं तेल. हे मोहरीचं तेल म्हणजेच राईचं तेल आहे. आणि मोहरीच्या तेलामुळं आपल्याला काय वाटतंय, हे पिवळं तेल आहे. आणि दुसरं काय पदार्थ आहे आपला ह्याच्यामध्ये, तर हा आहे आपला वावा. हा बहुगुणी असा औषधी पदार्थ आहे बघा आपला. आपण भजी वगैरे करत असताना हा वाव्याचा किंवा आपली पोटदुखी जरी पोट दुखत असेल आणि आपण फक्त वावा चगळायचा आहे, नुसता चावायचा थोडासा उबडधोबड आणि पाणी जरी पिलं नुसता वावा खाऊन तरी तुमची पोटदुखी ना दोनच मिनिटात, किती दोनच मिनिटात बरी होती. फक्त चगळायचं आहे वावा म्हणजे चावायचा उबडधोबड आणि पाणी प्यायचं आहे, ओके बस टाकाटक आपलं पोट. तर हा असा बहुगुणी वावा. त्याच्यानंतर आपण लसणाच्या ह्या दोन तीन पाकळ्या घेतल्यात, हा लसूण घेतलाय आपण. त्याच्यानंतर ही जी हळद घेतली आपण, आता तुम्ही म्हणता ही साधी हळद आहे का, तर ही साधी हळद नाही आपली. ही जी हळद आहे ती आपली बहुगुणी अशी, म्हणजे हिचे भरपूर असे उपयोग आहेत, तिच्यामध्ये इतके गुण आहेत की अशी ही आपली आंबे हळद आहे बघा. ही साधी हळद नाही आपली कानावर टाकायची किंवा कपाळाला लावायची हळद नाही, तर ही आहे आपली आंबे हळद. तर अशा आपण ह्या चार वस्तू घेतल्यात. काय काय घेतलंय, तर हे मोहरीचं तेल घेतलंय आपण, हा घेतलाय ओवा, हा घेतलाय लसूण आणि हे घेतले आंबे हळद. तर ह्याच्यापासून आपल्याला आता घरगुती हे औषध असं तयार करायचं आहे की त्याच्यापासून आपल्याला हे आपल्या गुडघ्याला लावलं की आपला गुडघा टकाटकमध्ये एकदम व्यवस्थित असा आपला गुडघा होणार आहे. त्याच्यामुळं चला आता आपण करूया ह्या व्हिडिओला सुरुवात. आता हे कसं बनवायचं आहे ते तुम्हाला दाखवतो. ह्याच्यासाठी आपल्याला आता गॅसकडे जावंच लागणार आहे. तर चला आपण जाऊया गॅसकडे. तर चला तर मग आलोय आपण आता गॅसजवळ आणि गॅस घेऊया आपण पेटवून. हा गॅस गेलाय आपण चालू केलाय आता. आणि आता आपण काय करायचं आहे, ह्याची छोटी फ्लेम करायची आपल्याला, एकदम जेवढी छोटी होईल आपल्या गॅसची तेवढी छोटी करायची. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे जे तेल आहे आपलं राईचं तेल म्हणजेच मोहरीचं तेल, हे आपल्याला थोडंसं गरम करायचं आहे बघा ह्याच्यावरती.
जेणेकरून एकदम थोडंसं, जास्त पण नाही, आपल्याला थोडंसं गरम करायचं आहे. तर आपलं झालं आहे बघा आता तेल थोडंसं गरम. आणि तेल गरम झाल्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू टाकून घ्यायच्यात बघा. बघू शकता हे लसूण टाकलं आहे आपण. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे ओवा. बघा कसा ओवा तडतड तडतड करायला लागलाय. हा ओवा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर राहिलेली आपली जी हळद आहे ती हळद पण आपल्याला आता ही आंबे हळद आहे बघा, ती आंबे हळद आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि आता ह्याला चांगलं कडू द्यायचं आहे बघा. मिश्रण जे आपलं आहे ते व्यवस्थित कडू द्यायचं आहे. थोडीशी वाटी हलवून घेऊ आपण. तर हे आपलं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित आता कडतंय बघा. चांगलं कडू द्यायचं आहे त्याला, म्हणजे जेणेकरून ह्याचं जे जीवनसत्व जे असते त्या प्रत्येक पदार्थामध्ये त्याचे जे जीवनसत्व त्या आपल्याला तेलामध्ये उतरू द्यायच्यात सगळी, म्हणजे जेणेकरून ते तेल व्यवस्थित तयार होईल. त्याच्यामुळे आपल्याला आता हे कडू द्या मिश्रण व्यवस्थित आता. तर हे मिश्रण बघा आता आपलं व्यवस्थित काढायला लागलंय. आणि तुम्ही म्हणता हे किती वाढवळ काढवायचे, तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो लसूण दिसतोय का तुम्हाला, हा पोहतोय वरती, मस्त आनंद घेतोय तेलामध्ये पोहण्याचा. तर त्याला काय करायचं, एकदम करपू द्यायचं आहे आपल्याला. ज्यावेळेस करपन त्या टायमिंगला समजून जायचं आहे की हे तेल आपलं कडलंय म्हणून. आता सध्या लसूण आपला पांढरा दिसतोय, तो तो जरा करपू द्यायचा आहे आपल्याला. ज्यावेळेस करपतो त्या टायमिंगला त्याचे जे जीवनसत्व आहेत ते ओवा आहे आणि ते आंबे हळद टाकलेली. आता हे थोडं थोडं आपलं जे मिश्रण आहे ते करपायला लागलंय बघा. लसूण बघा आता पांढरा होता तो तांबूस रंगाचा दिसायला लागलाय. आता लसूण आपला बघा करपायला लागलाय. आणि तुम्ही म्हणता लसूण असा टिचून वगैरे का नाही टाकला, तर ते टेचून न टाकतात त्या आता ज्यावेळेस आपण टेचतो त्या टायमिंगला त्याचा रस बाहेर निघून जातो आणि त्याचा अंश निघून जातो, त्याच्यामुळे आपण अख्खाच लसूण टाकलाय आणि तो त्याच्यामुळे त्याचा जीवनसत्व जे आहेत ते आपले व्यवस्थित तेलामध्ये उतरणार आहेत. आणि तो लागलाय बघा आता करपायला, दिसत असेल तुम्हाला, हे बघू शकता तुम्ही इथं लसूण हा मस्त उड्या मारतोय, पोहतोय बघा ह्याच्यात. तर हा करपायला लागलाय आणि ते करपल्याच्या नंतरच आपल्याला आता हे करपलंय, आता व्यवस्थित सगळं झालंय बघा करपून त्यातलं साहित्य. तर आता आपण घेऊया गॅस बंद करून. आणि हे जे मिश्रण आहे आपलं ते आता थोडंसं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे बघा. तर बघू शकता सगळं हे साहित्य आपलं करपलंय बघा, ह्यातलं दिसतंय ना, म्हणजे करपलंय म्हणजे ह्याचं जे जीवन जीवनसत्व आहे ते सगळे ह्याच्या तेलामध्ये उतरले. आता याला आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, जेणेकरून असं एकदम थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. आणि कोमट झाल्याच्या नंतर काय करायचं ते मी सांगतो तुम्हाला आता. तर आता आपलं झालं तेल थंड, म्हणजे जास्त पण नाही थंड, आपल्याला कोमट करायचं होतं. आणि हे जे मिश्रण आहे ते आता आपल्याला चहा गाळणीच्या साह्य साह्याने आपल्याला हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे बघा. तर बघू शकता तुम्ही. आणि हा जो राहिलेला आहे हा चोथा आपला साईडला द्यायचा आहे ठेवून. आता हे छानपैकी आपलं मिश्रण तयार झालं आहे बघा, दिसतंय का तुम्हाला? तर आता हे मिश्रण आपल्याला काय करायचं आहे, हे जे मिश्रण आपण तयार जे केलं आहे आयुर्वेदिक पद्धतीने, तर आता आपल्याला हे मिश्रण जिथं आपला गुडघा दुखतोय किंवा खुबा दुखतोय, जास्त करून आपला गुडघा दुखत असतो त्या ठिकाणी आपल्याला आता काय करायचं आहे की आता आपण हे जे मिश्रण आहे ते असा आपला गुडघा घ्यायचा आहे. तर आपल्याला अशा गुडघ्याला आता हे काय करायचं आहे, हे जे एकदम बघायचं आहे तेल अगोदर गरम झालं आहे का, म्हणजे जे गरम केलेलं ते थोडंसं आपल्याला असं हे बघा ह्या गुडघ्यांवरती असं आपल्याला हलक्याशा हाताने आणि थोडंसं सोकम असं, जेणेकरून आपल्याला जसं तेल गरम जे आहे ते शोषण, थोडंसं गरम गरमच लावायचं आहे, लय थंड एकदम करून लावायचं नाही, एकदम सोकम करून जसं शोषण आपल्याला त्या पद्धतीने बघा आपल्याला जेवढा गुडघा आहे त्याच्यामध्ये हे आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे. जोरात चोळायचं नाही, काय नाही. बघा आपल्याला एकदम पाच मिनटं फक्त, पाच किती पाच मिनटं फक्त हे तेल मुरू द्यायचं आहे आपल्याला आणि पाच मिनटंच अशी मालिश करायची आपल्याला फक्त हलक्या हाताने, आणि पाच मिनटाने आपल्याला हे सोडून द्यायचं आहे. जसं हे जे तेल लावलं आहे असंच ठेवायचं आहे, जेणेकरून हे जे तेल आहे आपलं ते ह्या गुडघ्याच्या वाटीमध्ये सांध्यामध्ये मिक्स होईल. म्हणजे ह्याच्यामध्ये आता आपल्या शरीराला लहान लहान एकदम ल खूप लहान असे, तुम्हाला तर माहिती आहे आता घाम आपल्या शरीरातून बाहेर निघतो, त्या छिद्रातूनच हे जे तेल आहे ते आपल्या गुडघ्याचे जे आपले हे आहेत सांधे आहेत त्याच्यामध्ये हे जातं आणि व्यवस्थितपणे आपले हे पाचच मिनिटात गुडघे कितीही दुखत असले ना तर आपले गुडघे पाचच मिनिटात आपले एकदम ओके असे टाकाटक बरे होणार आहेत. म्हातारा माणूससुद्धा उड्या हाणत पळणार बघा, इतकं हे गुणकारी तेल आहे आपलं, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने हे तेल तयार करा आणि जर तुमचेही गुडघे दुखत असतील किंवा आपल्या घरातील जे बुजुर्ग म्हणजेच म्हातारे व्यक्ती असतील त्यांना हे तेल तुम्ही स्वतः तयार करून द्या आणि त्यांची पाचच मिनटं मालिश करायची. तर आपल्याला ही सेवा म्हाताऱ्या माणसाची, वयस्कर माणसाची कधीही केलेले आपल्याला त्यांचं पुण्य भेटणार आहे. त्याच्यामुळं आपल्या घरात कुणीही असतील तर त्यांची सेवा जरूर करा. आपले आई असतील, वडील असतील, आपले आजोबा असतील, आजी असतील किंवा आपल्या घरातील कोणाचे गुडघे दुखत असतील तर त्यांची निस्वार्थ सेवा करा, त्याचं फळ तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहे. आणि तुम्ही जे तेल तयार करून लावलेलं आहे त्यांच्या गुडघ्याला, त्याच्यामुळं त्यांचेही गुडघे व्यवस्थित राहणार आहेत, त्याच्यामुळे ते तुम्हाला चांगले आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. तर मित्रांनो तुम्ही हे अशाच प्रकारे तेल तयार करा आणि तुमच्या घरातील व्यक्तींना किंवा तुम्हाला गुडघ्याचा त्रास असेल, खुब्याचा त्रास असेल किंवा सांधेदुखीचा त्रास असेल किंवा कंबरदुखीचा त्रास असेल, मणक्याचा त्रास असेल, त्या ठिकाणी हे तेल फक्त लावायचं आहे आणि हळू अशी मालिश करू, किती वेळ, फक्त पाच मिनटं.
आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हे जे तेल मी केलेलं तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल बघा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून बेल आयकॉन दाबल्याच्या नंतर माझे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याच्यामुळे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला, धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये.